पड तू, पड पड, अजून जोरात पड. अरे तुझ्या जेवढा जोर आहे तेवढा लाव. माझं शेत नेलं, माती नेली, तोंडचा आलेला घास नेला, सगळी पिकं गेली, माझी गुरं ढोरं नेली. अरे सगळ्या घरादारात पाणी झालं. पड तू, पड. आणि आता तू ढासळल्यानं वाटोळ व्हायला काय राहिले माझ्याजवळ? काय बी राहिलं नाही. पड. आणि तू किती जरी कहर केला ना, किती जरी ढासळला ना, तर मी जगणार, मी जगणार. कारण मी या जगाचा पोशिंदा आहे. मला या जगाला जगवायचं आहे. मी अन्नदाता आहे, सगळ्याला अन्न मला पुरवायचं आहे. मी जगणार, जगणार मी. पड तू, तू पडला पाहिजे, तू पडला पाहिजे. अरे shetkari मेला तरी चालल, पण तू पडला पाहिजे. पड तू. अरे तू किती जरी पडला आणि कसा जरी पडला, आमचं किती जरी वाटोळं केलं तर आम्ही काय करणार आहे तुझं? काय वाकडं करणार आम्ही तुझं? अरे आम्हाला किती जरी राग आला तरी आमचा राग म्हणजे तुझ्या एका थेंबा एवढा बी नाही र, एका थेंबा एवढा बी नाही. इथं माणूस माणसा संग बेमान झाला र, माणूस माणसा संग बेमान झाला. पण तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती, तुझ्याकडून नव्हती ही अपेक्षा. अरे या शेतकऱ्याला नुसता जगाचा पोशिंदा आणि अन्नदाता म्हणून झाडावर चढवित्या. तुझ्याशिवाय या शेतकऱ्याला कोण नाही र, कोण नाही या शेतकऱ्याला तुझ्याशिवाय. अरे कोण प्रधानमंत्री, कोण मुख्यमंत्री, कोण आमदार, कोणाला काही देणं घेणं पडलेलं नाही. अरे त्या कुंभमेळ्याला साधू येत्यात, संसारापासून विरक्त झालेले, रुपयाची अपेक्षा नसती त्यांना. आणि त्यांच्या कुंभमेळ्यासाठी पंधरा पंधरा हजार कोटी देतंय सरकार. आणि इथं shetkari देशोधडीला गेला, त्याच्या चुलीत पाणी ओतलं, खायची पंचायत झाली, आणि त्यांना कुठं बावीसशे कोटी. अरे ह्याच्यावरनं कळतं ह्या सरकारला या शेतकऱ्याची किती किंमत आहे ती. कोण नाही तुझ्याशिवाय. निदान तू तरी असा वागू नको र, तू तरी असा वागू नको. हे सगळं वाटोळं झालेलं बघून भर पावसात पोटात आग पडती बघ, भर पावसात आग पडती. अरे एवढ्यातून राहिले शिल निमशिम काहीतरी पेंड्या बांधून बाजारात विकायला बसलं. दहा रुपयाला एक पेंडी म्हणलं तर पंधरा रुपयाला दोन पेंड्या मागत आहे गिराईक. हिशेबाच्या गुंत्यात अडकवून ठेवतं बघ आम्हाला. अरे तुम्ही शाने, निदान तुम्ही तर शेतकऱ्याची किंमत करा रे माणसानो, तुम्ही तर करा. सकाळी उठल्या उठल्या पाऊस बघितलं की माझी पोरगी आनंदाने नाचती <laughs> आणि गाणं म्हणती, ये रे रे पावसा तुला देतो पैसा, पाऊस आला मोठा. तिला काय माहिती या पडलेल्या पावसानं तिच्या बापाचं किती वाटोळ केलं, त्याच्या त्याच्या आनंदावर किती विरजण टाकलं, तिला कुठं माहिती. <laughs> पोरगी आहे रे ती, लहान पोरगी आहे. <laughs> नाही तर तिच्या भावनाची कदर तर करून थांब आता, थांब.
थांब रे आता, थांब. थांबल्याशिवाय तुला थांबावंच लागल, थांबावंच लागल, तुला थांबावंच लागल. हे वरुण राजा, सर्वांना सुखी ठेवणारा, सर्वांच्या आयुष्यात दुःख भरणारा, या पृथ्वीची तहान भागवणारा, पृथ्वीला तारणारा मारणारा, या पृथ्वीला हिरवा शालू पांघरू घालणारा तो, सर्वांच्या आयुष्यात सुख भरणारा, सर्वांना ताजं ठेवणारा, सर्वांची तहान भागवणारा तो, तुझी अवकृपा होऊ देऊ नको, तुझी अवकृपा होऊ देऊ नको. थांब आता तू थांब. अरे आनंददाता, आनंद देणारा तू आनंददाता आहे. असा दुःखदाता होऊ नको रे, असा दुःखदाता होऊ नको. आणि या जगाचं निसर्ग चक्र तो बदलू नको रे, निसर्ग चक्र बदलू नको.